नमस्कार मंडळी, तर मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आपलं नवीन टिटवाळ्याचं जे घर आपण घेतलं आहे त्याचं आज पहिल्यांदाच आपल्याला बघायला मिळणार आहे की त्याचं काम कुठपर्यंत आलं आहे आणि त्याचं Possesion पण जवळ आलं आहे. त्याच्यामुळे आपण अजून रूम बघितला नव्हता, त्या तिकडे आपल्याला जायला नव्हतं दिलं रूममध्ये. तर आपल्याला आपण जे प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म भरला होता तर त्याच्या फोटो सेशनसाठी आपल्याला त्यांनी बोलवलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आपलं घर पण बघायला मिळणार आहे, कारण घराच्या इथे जाऊन आपल्याला फोटो काढायचा आहे. तर जाऊन बघूया आणि सोबत धनंजय पण असेल, कारण त्यांना पण रूम घेतला आपल्या बाजूलाच आणि शेजारी आहे तो आपला. तर जाऊया आपण आणि रूम पण बघूया कसं काय काम झालं, कुठपर्यंत प्रोजेक्ट, पूर्ण कॅम्पस आपला जो प्रोजेक्ट आहे त्याचं काम कुठपर्यंत आलं आहे. आणि आणि मित्रांनो बाकी काय नाही, भेटूया आपल्या प्रोजेक्टवरती.
आणि मित्रांनो, हे आपलं डोंबिवली स्टेशन. आज संडे आहे त्याच्यामुळं खूप खाली आहे आणि तिकीट मी ऑनलाईनच काढलं आहे. धनंजयचा थोडा वेट करायला लागेल.
ट्रेनवर ट्रेन येतात पण या धनंजयचा काय पत्ता नाही भाई. वीस
आणि माझा टेंगळा मित्र सिंधी लेट आलाय. तो बघा, तो बघा, तो बघा, हसत येतोय तिकडून.
काही ट्रेन आली. काय वाटतं भाई, रूम मध्ये जाऊ देतील का?
मग जाऊ दे ना, आपली रूम आहे.
सिंधी माणूस आहे, सिंधी.
दशरथला टाकून अकरा मला खाली नाही जाऊन दिला का.
जसं आपला एजंट आहे, बघू तो बोललाय या म्हणून जाऊ देईल म्हणून वरती, बघूया आता.
मित्रांनो, टिटवाळा स्टेशनवरून आम्ही रिक्षा पकडली. आता डायरेक्ट प्रोजेक्टवरती रिक्षा जात नाही, त्याच्यामुळं गणपती मंदिरपर्यंत आम्हाला रिक्षाने जाऊन तिथून चालत जायला लागेल. मित्रांनो, हे टिटवाळाच्या स्टेशन बाहेरचा परिसर आहे. आणि टिटवाळाचा कोण असेल तर please video like, share, subscribe आणि कमेंटमध्ये पण करा. टिटवाळकर. पाऊस नाही त्यामुळे जरा बरं आहे, रस थोडा रस्ता सुकला आहे आणि जास्त त्रास पण नाही होणार, भिजायला नाही होणार. आणि मित्रांनो, डॉमिनोज दिसतंय मला इथे. डॉमिनोज पिझ्झा आहे बाबा जवळ काहीतरी खाण्यासाठी. स्टेशनच्या आजूबाजूला पण खूप बिल्डिंग्स आहेत, पण आपल्या बजेटच्या बाहेर आहेत.
मोठ्या माणूस
स्टेशनच्या थोडं जास्त रेट आहे, त्यामुळं आपण गणपती मंदिरच्या इकडे आपण बघितलंय.
आणि गणपती मंदिरकडे जाताना पण हे बघा दिसतात बिल्डिंग, चांगले टॉवर वगैरे आहेत. असे नाही छोट्या छोट्या बिल्डिंग टॉवर पण आहेत. टिटवाळामध्ये पण गणपती मंदिरापर्यंत आता सध्या खूप रेट वाढलेत. पहिला एवढे नव्हते, पण आता जसं जसं डेव्हलपमेंट होत आहे. हे पटेल आरमार्ट शॉपिंगसाठी वगैरे. रिक्षा तरी गणपती मंदिरामध्ये सहा सात मिनटं तरी लागत असतील बहुतेक जायला. रोड खाली पण आहे. आणि धन्या फोर सीट पुढं बसलाय, कारण मागे तीन आणि पुढं एक घेतात. बघू आलो आपण जवळ आता गणपती मंदिरच्या. आणि पिझ्झा हट, पिझ्झाचे खूप सारे ऑप्शन दिसले त्यांना.
गणपती मंदिरच्या जवळ आलो ना आपण.
आणि आमची एच डी एफ सी बँकची शाखा जवळच, मंदिर आलं जवळ मित्रांनो. आणि हा मंदिराचा परिसर आहे. हे बघा, हे इथे आहे मंदिर, टिटवाळ्याचं गणपती मंदिर. इथून आता आम्हाला चालत जायला लागेल.
ताई टिटवाळ्याचं गणपती मंदिर एकदाच आलो इकडे. अशा फेऱ्या खूप मारल्या प्रोजेक्टच्या व्हिजिटसाठी. गणपतीचं दर्शन एकदाच घेतलंय. राहायला आल्यावरती येऊ आपण इकडे दर्शन घ्यायला. आणि भाऊ आपला रिक्षाचे पैसे देतोय.
मित्रांनो, आम्ही गरीब दिसत असलो तरी आमच्याकडे ना जाम पैसा आहे, म्हणून आम्ही आता चालत जातोय. आणि कसा हसतोय बघा.
मंदिराच्या इथं उतरून चालत जायची प्रॅक्टिस करतो आम्ही दोघं. नंतर चालतच यायचं आहे भाई, कधी वेळ आली तर. रिक्षा जातात तिकडे, पण प्रायव्हेट रिक्षा करावी लागते. आणि आम्ही आता दोघंच आहे ना, आणि आज चिंदी प्रायव्हेट रिक्षा नको बोलतोय करायला, त्यामुळं चालत जाऊ.
सवय लागते आता चालत जायची. ये पैसेवाला आदमी. नंतर येताना रिक्षा
आणि येताना तिकडनं बघू रिक्षा करू डायरेक्ट. नाही देवी दे भाई. प्रोजेक्ट दिसायला सुरुवात झाला आपला. चालत पाच मिनटं आपण चाललो आता, अजून पाच मिनटं राहिलेत. ही जी मोठी बिल्डिंग अशी दिसते उभी इकडे, ही बघ, ही वाला प्रोजेक्ट आहे, तिकडे जायचं आपल्याला. इकडे पण खूप सारे प्रोजेक्ट्स आहेत बनतायत.
तो तो डोंगरात बनवत होता तो मोन्याने घेतला तिकडे बुक केला.
हम्म. आणि इकडे पण वाटेत अजून बनतायत प्रोजेक्ट.
स्मशानभूमी पण आहे.
स्मशानभूमी काय करायची बा आपल्या दोघांना एवढ्या लवकर.
आपलं आपण नाही रे, लोक कोण आजूबाजूला टपकले की तिकडे न्यायला लागलं.
आहे आहे इथपर्यंत अजून प्रोजेक्ट्स आहेत चालू. भाई आपला प्रोजेक्ट हा समोरचा ग्रे कलरच्या बिल्डिंग दिसत आहेत, सात आठ बिल्डिंग त्या. आणि हा छोटा मॉल आहे इथे, मॉल टाईपमध्ये होणार आहे.
This is our mall bro. हा आपला मॉल आहे भावानो.
थिएटर वरचाच आहे.
वरती इकडे थिएटर पण बनणार आहे. आणि ही आणि हे आपलं ह्याला काय बोलतात ते क्लब हाऊस. ही नाही आपली बिल्डिंग,
इथे आमचे पोरं गोट्या गोट्या खेळतील.
याची पोरं गोट्या खेळणार बाबा. ही बिल्डिंग पूर्ण रेडी आहे. तोपर्यंत बघू बाबा इकडचं काय झालंय काय. ड्रेनेजचं काम चालू आहे भाई अजून. लाल डब्बा लाईटचा
अरे भरपूर काम आहे अजून, लाईटचे डब्बे डुब्बे केबल बिबल
बघ ना इथं ग्राउंड होतं ना इथे,
ग्राउंड खोदून टाकले,
ग्राउंड छोटं केलं भाई.
काहीतरी बनवलं तिथे.
थिएटरचंच काहीतरी बनवतील होते.
ग्रिल बिल लागलं, पत्रे बी लागले.
अजून ही पण आपली बिल्डिंग नाही भाई.
खरं सगळ्यांच्या ग्रिलला का नाही पत्रे लावले?
पैसे भरले असतील त्यांनी. कुठले सगळ्यांचे ग्रिल?
हे असे काही काही ग्रिलला पत्रे लावले पण असे वरून, ते सगळ्यांच्याला कुठं लावले?
हा आपल्याला बघू ना लावले भाई.
तू तरी भरले, मी भरले नाही अजून.
आणि ही आपली बिल्डिंग आहे मित्रांनो, सिंगलवाली.
तुझे लावलेत बघ ग्रिल.
हो आमची ग्रिल लावली, पण ग्रिलला पत्रा नाही लावला भाई.
<laughs> विचारायला लागेल.
अरे त्याचा छज्जा आहे त्यांना पत्रा नाही लावला वाटतं. हे बसण्यासाठी आहे. आणि हे आपलावाला ग्राउंड आहे आपल्या बिल्डिंगच्या समोर.
आपल्या फ्लॅटच्या बाजूला पण एक फ्लॅट आहे का? तीन आणि चारच्या बाजूला पण फ्लॅट आहे हा काय?
मग तुला काय वाटलं आपले फ्लॅट मध्ये आहेत बाबा?
मला वाटलं आपल्या त्या साईडला आहे काय, आपल्या मध्ये आहे का?
आपले मध्ये फ्लॅट आहेत ना भाई, आपल्या बाजूला पण आहे. आणि ही बिल्डिंग आहे मित्रांनो आपली. बघू त्याच्या आतमध्ये जाऊ देतात का वरती आपल्याला फोटो काढायला.
फाउंटन बनवणार होते पण वरती टाइम लागेल. हे लवडे झाले, भरपूर टाइम लावतील अजून.
काही रूम बघायचा का? रूम बघायचा खालून हवा.
जाऊ वरती, खालून नाही वरती जाऊ बघायला.
वरतून तिसरा, वरतून तिसरा भावानो. जे ग्रिल लावलाय ते मेरा है, उसके बाजू में धनंजय भाई का है. मित्रांनो सगळ्यात आपला आवडती गोष्ट ट्रान्सफॉर्मर लागला भावानो आपला.
तिथं मंदिर बनतंय आणखी
हे आपली बिल्डिंग. आणि हा आपल्यासाठी एंट्री होते इकडून असेल.
बोरवेल
इथं मंदिर बनतं बहुतेक.
भाई, तीन तीन टी आर डायरेक्ट.
ती बघ ती बिल्डिंग वाली बनली,
ए बेंचोत बनली बी ती.
पण तिला लय वेळ लागेल रे अजून.
काहीच काहीच लांब नव्हती रे. आणि किती, हा एक वर्ष आरामात
अरे पण तिला लय वेळ लागेल अजून. आम्ही खरं तर आलेलो ह्या बिल्डिंगमध्ये रूम घ्यायला. ही सात माळ्याचीच आहे आणि घेतला ह्याच्यामध्ये भेंडी.
घेतला इथं. ए आपल्याला हे सोपं पडेल येड्या, तिथं उतरायचं आणि तिथून इथे यायचं सुंदरम मधून.
हो ह्या अचानक मध्ये इथं घेतला खरा.
भाई तिकडूनच घेतला बरं.
हा प्रोजेक्ट मोठा आहे, ती सिंगल बिल्डिंग होती, हा पूर्ण एवढा मोठा प्रोजेक्ट आहे हो.
ऐकताय मधून एक टॉवर गेलेत म्हणून जरा, आता ओपन स्पेस राहिले असते, पण बरं इथं बिल्डिंग नाही बनणार भाई.
काय रे ते मध्ये असं मधी मधी डॅमेज आहे त्याला. मी काय बोलतो, ते मधी मधी डॅमेज आहे त्याला, ते कधी कलर मारतील?
कुठलं मध्ये मध्ये डॅमेज आहे?
आता तिथे प्लास्टर मारलं पाहिजे त्यांनी.
हा मग ते करतील ना भाई, द्यायच्या आधी सगळं हे करून देणार ते आपल्याला. मित्रांनो आपल्या आईची साडी इथं मस्त भाई गार्डन, आपली पोरं माझे आणि धान्याचे पोरं खेळतील भाई याच्यामध्ये क्रिकेट, क्रिकेट खेळतील क्रिकेट.